Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
तू सुख करता, तू दुःखहर्ता, तूच करता आणि करविता मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया. चाकण येथील पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये गणेशोत्सव उत्साहात साजरा. गणेश ही विद्येची देवता व संकटांचे निवारण करणारी देवता म्हणून प्रसिद्ध आहे. एखाद्या महत्कार्याच्या आरंभी श्री गणेशाय नमः म्हणून गणेशाची स्तुती व आराधना करण्याचा प्रघात आहे. त्याचप्रमाणे अध्ययनाच्या आरंभीही गणेशाचा नामोच्चार करतात आणि म्हणूनच गेल्या पंधरा वर्षांची परंपरा सुरू ठेवत सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील पोदार इंटरनॅशनल स्कूल चाकणच्या प्रांगणात गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. शनिवारी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शाळेच्या प्रांगणात शाळेच्या मुख्याध्यापका सिमरन मॅम आणि शाळेचे अध्यापक गणेश सर यांनी श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा विधिवत केली. या दहा दिवसांदरम्यान दररोज गणरायाची पूजा अर्चना करण्यात आली. इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या वर्गशिक्षिकांसोबत दररोज नीतिनियमाने आरती तसेच प्रसादाचा लाभ घेतला. विद्यार्थ्यांमध्ये दररोज शिरा, बुंदी, लाडू, मोदक अशा वेगवेगळ्या प्रसादाचे वाटप करण्यात आले. शनिवारी दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षक पालक संघाचे माजी अध्यक्ष निलेश देशमुख सर यांना आपल्या सौभाग्यवतींसह सत्यनारायण पूजेचा मान देण्यात आला. याप्रसंगी सर म्हणाले की हिंदू धर्मात अशी श्रद्धा आहे की जेव्हा गणेशजी घरी येतात तेव्हा ते खूप आनंद, समृद्धी, बुद्धी आणि आनंद घेऊन येतात, परंतु जेव्हा ते आपल्या घरातून बाहेर पडतात तेव्हा ते आपले सर्व अडथळे आणि संकटे दूर करतात. लहान मुले गणपतीला खूप प्रिय असतात आणि त्यांच्याद्वारे त्यांना मैत्री गणेश म्हटले जाते. म्हणूनच पोदार विद्यालयाचे सर्व शालेय उपक्रम अतिशय स्तुत्य आणि विद्यार्थ्यांवर संस्कार करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. शाळेच्या या गणेशोत्सवाची सांगता सोमवारी दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणरायाच्या विसर्जनाने करण्यात आली. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापिका, पर्यवेक्षक वर्ग आणि इतर अध्यापक वर्गास ढोल ताशाच्या गजरात गणेशोत्सव हा एक महत्त्वाचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, जो भारतीय परंपरांचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी शाळेची बांधिलकी दर्शवतो.
शाळेच्या मुख्याध्यापिका सिमरन मॅम याप्रसंगी भावूक होऊन म्हणाल्या की, गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या म्हणत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला.
शाळा आपल्या विद्यार्थ्यांना सांस्कृतिक आणि नैतिक मूल्ये प्रदान करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. विद्यार्थी केवळ उत्सवच साजरा करत नाहीत तर जीवनाचे मौल्यवान धडेही शिकतात. गणेशोत्सव सांस्कृतिक वारसा, सामुदायिक भावना आणि आपल्या जीवनाला आकार देणाऱ्या मूल्यांची आठवण करून देणारा आहे. आणि म्हणूनच प्रतिवर्षी आमच्या शाळेमध्ये गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदाने साजरा केला जातो. भगवान गणेशाच्या शिकवणुकीचे स्मरण करून सर्वांना शहाणपण, धैर्य, आनंद, समृद्धी दे आणि सर्वांच्या मार्गातील अडथळे दूर कर अशी प्रार्थना करत हा सण पोदार विद्यालयाचे प्रांगणात अतिशय मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.